नमस्कार शेतकरी मित्रांनो, Live Baliraja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज तारीख 17 मार्च 2025, खानगाव मिरची मार्केट येथून आपणास लाईव्ह अपडेट देत आहे. शेतीमालाचे लिलाव चालू झालेले आहेत, बघू शकता आपण. आज नेहमीपेक्षा आवक थोडी जास्त आहे, बघू शकता आपण. आता बाजारभाव जाणून घेऊया. काय भाव गेला आता गुलके? 251 रुपये. किती किलोची बॅग?
13 किलोची बॅग.
13 किलोची बॅग. कोणतं गाव आहे आपलं?
वनसगाव.
वनसगावचे का? बरं, ठीक आहे. काय भाव गेला दादा बीट?
5.5.
5.5 रुपये किलो. आज बरेच कमी मार्केट आहे.
अहो लय लुटे मग काय आता व्यापारी.
काय भाव गेले आज?
आज लय कमी गेली, 20 रुपये.
20 रुपये किलो.
किलो.
शेवगा आहे 20 रुपये किलो.
एकदम गावठी आहे पण.
गावठी शेवगा आहे ना?
एकदम भारी क्वालिटी.
काय भाव गेले?
कमी झाला.
वाले 26 रुपये किलो आहे. भोपळे कोणती व्हरायटी दादा? सम्राट का? काय भाव गेले?
100 रुपये काही घेतली पण एक बॅग.
100 रुपये का? बरं, 100 रुपये बॅग गेले 18 भोपळ्याची. पेरू आणलेले शेतकरी. कोणतं गाव आहे दादा आपलं?
शेलू.
शेलूपुरी. कोणती व्हरायटी?
पिंक तैवान.
तैवान पिंक आहे का? काय रेट गेले?
हे 7 रुपये गेले, 2 नंबर माल आहे आणि 1 नंबर माल 53 रुपये दिलेले आहे जागेवर.
जागेवर दिलेला आहे. ओके ओके. अशी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे. दादा घेवडा काय भाव गेला?
41 रुपये.
41 रुपये. पालखेडचे आहे का तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. काय काय नाव?
हुशार आहे.
कुशारे. शिमला मिरची बघू शकता आपण. काय भाव गेलो शिमला मिरची तुमची का? काय भाव गेले?
21 रुपये माहिती, काल 250 रुपये.
टमाटे काय भावच नाही म्हणते? 2100 रुपये उदाड. 21 रुपये बॅग पुकारले असं. अरे बाबा. वांगे काय भाव गेला आता वांगे?
वांगे काय 21 रुपये.
खाली 21 रुपये.
काय केलं पाहिजे?
अरे बाबा. काय भाव गेला आता मिरची?
71.
71 रुपये. कोणती मराठी?
गौरी.
गौरी मिरची 71 रुपये रेट बघू शकता आपण. फक्त मिरची पिकाला या मार्केटमध्ये चांगला रेट मिळतोय आणि घेवडा पीक चांगलं आहे आज. काय भाव गेला दादा घेवडा?
40 रुपये.
40 रुपये किलो. 40 रुपये किलो घेवडा गेलेला आहे. शिमला काय भाव गेला? किती?
150.
150 रुपये.
फ्लावरचे काय भाव गेले तरी?
4 रुपये.
4 रुपये म्हणायला लागले असं.
हा, मग चाललं आम्ही लासगाव.
अरे बाप.
परवा दिवशी 11.5 रुपये.
काय भाव घेतला कोबी?
1 रुपये, 1 रुपये.
1 रुपया गड्डा किलो.
हा हा, एवढ्या मध्ये याचं जेवण होऊन जाईल. 500 रुपये येतील, याचं पूर्ण जेवण होऊन जाणार आहे 1 रुपयामध्ये. हा, काय सांगा? नाही, औषध नाही घेत तो. आता म्हणलं ते.
चवळीच्या शेंगा आहे. काय भाव गेला दादा? 5 रुपये किलो. कोणती वरायटी दादी?
ऋषाला.
रुशान आहे ना? रुशान कारले. काय रेट गेले?
451.
451 रुपये. 13 किलोचं कॅरेट, 13 किलोची बॅग आहे. 13 किलोचे रेट सांगितले त्यांनी. कोणतं काय आपलं?
कोटंबा.
कोटमगावचे शेतकरी. मांडवावर लावले का?
हा, व्हायचं.
वायच्या याच्यावर लावलेले. ओके. काय भाव गेली हो?
211.
211 रुपये. शिमला मिरची.
हा, 211 रुपये.
वाल काय भाव गेला काका? 20 रुपये किलो वाल गेलेला आहे. लसूण आहे. काय भाव गेला आता लसूण?
हा गेला 52 रुपये झाडा.
हां.
आणि हा बारीक गेला 21 रुपये किलो.
बारीक 21 रुपये किलो आणि जाड 52 रुपये किलो.
झाडा 52 रुपये किलो.
ओके. शेवग्या शेंगा आहे.
अरे पुढे नाही, अरे इकडे नाही.
15 रुपये किलो. बरं, ओके. गिलक्या काय भाव गेले? 200 रुपये बॅग. घेवडा 30 रुपये, 30 रुपये किलो. वाल काय भाव गेला?
20 रुपये.
20 रुपये किलो. ओके. शेतकरी मित्रांनो, आज आवक जास्त आहे आणि असं म्हण जास्त पण जास्त खूप जास्त काही नाही, पण भाव कमी आहे, बघू शकता आपण. आणि 3 वाजले, ऊन पण खूप आहे. जे शेतकरी येत आहे, ज्यांना यायचं आहे मार्केटला, त्यांनी सावलीसाठी काहीतरी आणायचं आहे. जर समजा तुम्ही याच्यात आणत असाल शेतीमाल ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये, तर तो झाकण्यासाठी काहीतरी आणायचं आहे. <clears throat> मिरची, त्यानंतर कारले, त्यानंतर काही मोजक्या पिकांना भाव चांगले, पण रेग्युलर जे कोबी, फ्लावर जे मार्केट इथे डाऊन आहे. तर आपल्या सोयीनुसार तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, स्वतः आपला माल विकण्याचा प्रयत्न करायचा आहे.
कोबी <coughs> फ्लावर तुमच्या लोकल मार्केटमध्ये रोज 20-20, रोज 50-100 गड्डे तुम्ही विकण्याचा प्रयत्न करा. 5 रुपये 10 रुपयाने तिथं जाऊ शकेल. यापेक्षा मी जास्त काही माहिती आपल्याला देऊ शकत नाही. तर मित्रांनो, आवक बरीच आहे, ऊन पण जास्त आहे, व्हिडिओ लांब होत आहे. सगळे जे महत्त्वाचे आयटम आहे ते आपण थोडे थोडे या व्हिडिओमधून घेतलेले आहे. तर रोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर लाईक पण करायचं आहे आणि शेअर पण करायचं आहे. धन्यवाद.